महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबळी आपल्या सभेला संबोधित करतील शिवसेनेचे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्र करते मंचावर उपस्थित आमच्या सगळ्यांचे लाडके माजी मुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना साष्टांग नमस्कार करते मंचावर उपस्थित शिवसेना नेते संजय जी राऊत साहेब सचिव मिलिंद नार्वेकर साहेब तसेच आमदार सुनील भुसारा साहेब आमदार निकोले साहेब काउरोम काका तसेच ब्राहिम लोभो साहेब आणि सर्व मंच ह्यांना सश्राम नमस्कार करते माझ्या समोर बसलेले सगळेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तसेच शिवसैनिक महिला आघाडी आणि सर्वच पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ न पदाधिकारी ह्यांना सर्वांना जय महाराष्ट्र आज आपण सगळे पालघर जिल्ह्यात राहतो आणि हा जिल्हा आज वाढवण बंदर ह्या एका विनाशकारी प्रोजेक्टमुळे जगात प्रसिद्ध झाला आहे वाढवण बंदर हे असे एक बंदर आहे की ज्याच्यामुळे भविष्यामध्ये पूर्ण पालघर नष्ट होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे माझा विरोध आहे या वाढवण बंदराला आणि याच वाढवण बंदराला माझ्या पक्षप्रमुखांचा पण विरोध आहे आतापर्यंतच्या सरकारने केलं काय दहा वर्षामध्ये फक्त आणि फक्त बेरोजगारी एकही एक माणूस आपल्या जिल्ह्यातला रोजगार न मिळता तसाच आहे खर म्हण म्हणजे म्हणायचं तर कि कुपोषण जे वाढलंय ना ते ह्या भ्रष्ट सरकारमुळेच वाढलेलं आहे पालघर जिल्ह्यात पालघर जिल्ह्याला जो कुपोषणाचा डाग लागलाय तो ह्या भ्रष्ट सरकारमुळेच आहे कारण का आजपर्यंत हे सरकार काहीच करू शकलं नाही पालघर जिल्ह्यासाठी मी जिल्हा परिषदेची अध्यक्ष असताना बऱ्याच प्रमाणात कोरोना काळात अध्यक्ष असताना सुद्धा बऱ्याच प्रमाणात मी कुपोषण मुक्त करण्याचा प्रयत्न केला आणि पालघर खरोखरच त्यावेळेस कुपोषण मुक्तीकडे वाटचाल चालली होती आज मार्घर जिल्ह्यातील प्रत्येक कोणी न कोणी जनता ही मुंबईच्या दिशेने प्रवास करते सकाळी उठून आमची पोरं शिक्षणासाठी मुंबईच्या दिशेने प्रवास करतात काही कामगार जातात तर काही आमचे नोकरवर्ग जातात परंतु खरं सांगते की खरोखरच त्यांचा हा प्रवास उरलेत आहे का आजपर्यंत एकाही लोकलची सेवा वाढवली नाही एक एक तासाने एक एक लोकल आहे त्याच्यानंतर ज्या पण एक्सप्रेस ज्या गाड्या चालतात नंतर ज्या पण एक्सप्रेस वेच्या चा, गाड्या चालतात त्याला पालघर बोईसर इथे थांबा दिला जात नाही त्याच्यामुळे बरीचशी जनता आपल्याला कामावर जाताना उशिरा पोहोचते आमचे विद्यार्थी कधी कधी त्यांचे परीक्षा असतात आणि उशिराने पोचतात ह्या सरकारने केलं काय आतापर्यंत मग जर का इथेच्या जनतेला हे सरकार न्याय देऊ शकतच नसेल तर ह्या सरकारला हात दपार करण्यासाठी आज आपण इथे सगळे एकत्र आलो आहोत करणार ना धन्यवाद आज माझा विक्रमगड सारखा जिल्हा आहे ोखाड्यासारख्या ठिकाणी हळद लावण्याचा प्रोग्राम केला हळदी लावून काय केलं मोगरा लावला मोगऱ्याचं श्रेय घेतलं आता काय तर काजू आणि आंबा हे लावून त्याच्यावरती तिथेच्या शेतकऱ्यांना काय हमी भाव दिलाय आणि कोरोना काळात जी किसान रेल्वे चालू होती ती रेल्वे बंद केली इथेच्या बहुतेक नागरिक किंवा इथेचा प्रत्येक जण हा शेती प्रधान आहे आणि पालघर हा शेती प्रधान देश आहे ह्या देशामध्ये पालघर सारख्या जिल्ह्यामध्ये जर का किसान रेल्वे चालत नसेल तर अगोदरच्या खासदारांनी केलं काय प्रत्येक जण हा आपला शेतीसाठी माल वाहू एक टेम्पो किंवा ट्रेन ह्याचाच उपयोग करतो परंतु आतापर्यंत आताच्या सरकारने काही केलेलं नाही मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की ह्या सरकारला हद्दपार करू आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार आणू यासाठी तुम्ही सगळ्यांनी मशाल या, या चिन्हावरती बटन दाबून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजय करा इतकीच इथे मी प्रार्थना करते आणि तेच सांगते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भारती